तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकरभैय्यादेशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यातल्या मौजे भाळवणी येथील सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना आणि गुरसाळे येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने ह्या चालू वर्षीच्या गळीत हंगामामध्ये गेलेल्या ऊसाची बिलं, विठ्ठल कारखान्यांचं थोडं बिल राहिलेलं आहे, परंतु चंद्रभागा कारखान्याचं, सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचं 15 ते 20 कोटीचं ऊसाचं थकीत बिल राहिलेलं आहे. बऱ्याचशा ऊस वाहतूक ट्रॅक्टर मालकांचं भाडं अजून दिलेलं नाही. या चालू असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं 13/7/2024 म्हणजे उद्या शनिवारी ठीक 10:30 वाजता करकंब पंढरपूर नॅशनल हायवेवरती भोसेपाटीला भव्य रस्ते रोको आंदोलन करणार होतो. आणि आंदोलनातली मागणी अशी आहे की त्वरित 15% व्याजासहित सहकार शिरोमणी कारखान्यानं शेतकऱ्यांच्या खात्यावर ऊसाची बिलं थकीत जमा करावीत. विठ्ठल सहकारी साखर कारखान्यानं 15% व्याजासहित नियमाप्रमाणे बिलं जमा करावीत. आणि या बाबतीत खरंच ऊस नियंत्रण कायदा असा सांगतो की कारखान्यात ऊस गाळपास गेल्यानंतर 15 दिवसाच्या आत शेतकऱ्यांचं ऊसाचं बिल शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालं पाहिजे. ह्यांनी 4-4 महिने बिलं देत नाहीत. अक्षरशः दुःख वाटतं. अहो चेअरमन साहेब, किराणा दुकानदार सुद्धा पैसे घेतल्याशिवाय पुडी बांधत नाही. तुम्हाला शेतकरी लय मोठा धनदांडगा वाटतो काय? अहो त्या बिचाऱ्याला एक टाईम खायची पंचायत झालेली आहे. गेल्या 5 वर्षापासून कोरोना लॉकडाऊन काळात उद्ध्वस्त झाला आहे. 3-4 वर्ष झाला अतिवृष्टी आहे, चक्रीवादळ आहे, ओला दुष्काळ आहे, कोरडा दुष्काळ आहे. अशा परिस्थितीतून बँका माझ्या शेतकऱ्याच्या दारात उठत नाहीत. कुणाच्या शेतकऱ्याचं अर्धवट बांधकाम राहिले, मुलीचं लग्न आलेलं आहे, मुलाचं लग्न आलेलं आहे, याचा विचार चेअरमन साहेबांनी केला पाहिजे. विठ्ठल चंद्रभागेचाच विषय नाही, जिल्ह्यातल्या बरेच 16 ते 17 कारखान्यांनी अजून थकबाकी दिलेली नाही. त्यासाठी सुद्धा जनहित शेतकरी संघटना रस्त्यावर उतरणार आहे. आणि या उद्याच्या आंदोलनापूर्वीच तातडीने दखल घेऊन आदरणीय सोलापूरचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब यांनी आणि सोलापूर विभागाचे साखर सहसंचालक आष्टेकर साहेबांनी मागण्या मान्य करून येत्या 8 दिवसात जर या दोन्ही कारखान्यांनी ऊस उत्पादकाची 15% व्याजासहित बिले खात्यावर जमा नाही केली तर 20 तारखेनंतर आदरणीय कलेक्टर साहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे, काय कारखान्यावर कारवाई करायची ती बैठक घेऊन आपण निर्णय घेऊया. साखर सहसंचालकांचं तर लेखी आश्वासन दिले की येत्या 8 दिवसात बिलं नाही खात्यावर जमा केली तर तातडीनं त्यांच्यावरती RRCची कारवाई करून, आमची RRCची कारवाई करा ही मागणी नाही, कारण सहकार क्षेत्र आहे, सहकार कारखानदारी आहे, ही संपत चाललेली आहे. खाजगी कारखान्याचा पेव माजलेला आहे, उठतो सुटतोय जो तो खाजगी कारखाना काढतोय, सहकार तत्वांचा कारखाना खाजगी करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे सहकाराचा संपवण्याचा प्रयत्न एक कलमी या चेअरमन लोकांपासून चालू आहे. त्यामुळं लेखी आश्वासन दिल्यामुळं उद्याचं 13 तारखेत आंदोलनही तूर्त स्थगित ठेवण्यात आलेलं आहे. परंतु 8 दिवसानंतर नाही निर्णय झाला तर आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की 20 तारखेनंतर आम्ही कारवाई करू.
आंदोलन निर्णय नाही झाला तर तुमची पुढील भूमिका काय राहील?
ही भूमिका म्हणजे RRCची कारवाई तर आहेच, परंतु राज्याचे सहकार मंत्री आणि आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांना आता आषाढीवारी दौरा ते एकादशीच्या पूजेला येणार आहेत. त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन आम्ही त्यांच्या गोडाऊनातली साखर सगळे आमच्या शेतकऱ्याला ट्रक भरून नेऊन विकायची परवानगी आम्ही मागणार आहे मुख्यमंत्र्यांकडे. नाहीतर साहेबांना बोलणार आहे, या चेअरमन लोकांचा लाड करू नका, शेतकऱ्यांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत. हे उमेदवार म्हणून उभं असताना शेतकऱ्यांनी सुद्धा ओळखलं पाहिजे. अरे तुमची कोण तळमळीनं तुमच्यासाठी काम करतो, तुमच्या कष्टाचा हक्काचा मोबदला वेळेवर कोण देतो याची जाणीव ठेवून तुम्ही मतदान करा ना. सगळ्या चेअरमन लोकांनी एरियातनी काढले, बरेचसे चेअरमन लोक आमदार आहेत, खासदार आहेत, याचा अभ्यास पण आत्मपरीक्षण कष्टकरी शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. तुम्हाला येड्यात काढते, आमच्यासारखी गोष्ट घेऊन मारा लागली, आंदोलन करून मारा लागलो. अरे कोण आपल्यासाठी लढतोय, कोण पळतोय, कोण बिलं आपली काढून देतोय, कोण लाईटीसाठी भांडतोय, कोण आपल्या अतिवृष्टीचे नुकसान भरपाई देण्यासाठी भांडतोय, याचा सगळा अभ्यास करून भविष्यात आपला होणारा लोकप्रतिनिधी हा योग्य असावा, आपल्याबद्दल तळमळ असणारा असावा, याचा विचार करूनच शेतकऱ्यांनी भविष्यातली पावलं टाकावी. मी शेतकऱ्यांना विनंती करतोय, कारण आवर्जून सांगतोय, कोल्हापूर जिल्ह्यात एकोपाय शेतकऱ्यांचा एक माता भगिनी सुद्धा पाठीवर लेकराला बांधून रस्त्यावर उतरते, त्यामुळे 3200-3400 रुपये भाव मिळतो. अरे तुम्ही यूट्यूबला बघता शेतकरी बांधवांनो, पेपरला वाचता, पण आंदोलनात सहभागी होत नाही. ही दुर्दैवाची बाब आहे, आपल्याला जगणं मुश्किल करते. पंजाब आणि हरियाणाच्या शेतकऱ्यांचा आदर्श घ्या. 450 दिवस त्यांनी आंदोलन केले दिल्लीच्या तख्तावर, तेव्हा देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा कायदा बदललेला, तो कायदा परत रद्द करायला भाग पडला आणि तोच कायदा चालू ठेवायला त्यांना भाग पडलं. अशी ताकद ह्या एकीची आणि संघटितपणाची आहे, याची जबाबदारी शेतकऱ्यांनी सुद्धा नोंद घेतली पाहिजे. या महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं जी रस्ता रोकोचा क्रांतिकारक निर्णय घेतला होता, त्यासुद्धा आंदोलनाच्या बाबतीत सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना असो ना तरी विठ्ठल सहकारी साखर कारखाना असो, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या पंढरपूरचे माजी मीडियाचे संपादक पत्रकार बंधू, दैनिक लोकमतचे पत्रकार बंधू आणि इतर दैनिकचे पत्रकार बंधूंनी खरोखरच यात अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्यांच्या माध्यमातून सहकार्य केल्यामुळं ह्या कष्टकरी शेतकऱ्यांना माझ्या न्याय मिळतोय. आणि खरोखरच हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असल्यामुळं या महाराष्ट्रातलंच नाही तर भारत देशातली लोकशाही जिवंत आहे, सर्वसामान्याला न्याय मिळतोय, याचा मला या पत्रकार बंधूंचा मनापासून अभिमान वाटतोय, आनंद वाटतोय. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो कष्टकरी शेतकऱ्यांच्या वतीनं.